तुमच्यासोबत असं कधी घडलंय का? आता तुम्ही म्हणसाल काय घडलंय नेमकं, तर ते तुम्हाला पुढे समजेलच. बघू शकता इथं मी शिलाई मशीनवरती नुसता स्टिचिंग करायला बसले होते आणि बघते तर काय, शिलाई मशीनचं जे निडल आहे ते वरती खालतीच होईना, ते हँडल जे आहे ते वरती पण जाईना आणि खाली पण येईना, अगदी स्लिपच झालं, जामच झाले. मग तुमच्यासोबत असा कधी प्रॉब्लेम झाला आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. माझ्या आवाजात थोडा प्रॉब्लेम आहे कारण मला थोडीशी माझी तब्येत जी आहे ती व्यवस्थित बरी नाही आहे, त्यामुळे सो मी तुम्हा सर्वांचे सुरुवातीला म्हणजे माफी मागते, कारण आवाज जर क्लिअर येत नसेल तर ठीक आहे. तर जर असा तुमच्यासोबतसुद्धा जर प्रॉब्लेम घडला असेल तर त्यावरती सोल्युशन काय आहे ते मी आता तुम्हाला एंडपर्यंत दाखवणार आहे. अगदी लाईव्ह जे काही सेटिंग आहे ती करून त्यानंतर मगच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे एव्हरीवन. तर बघू शकताय सुरुवातीला आपल्याला शिलाई मशीन जी आहे ती दोरी वगैरे काढून व्यवस्थित बाजूला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुढचं जे सिल्वर कलरचं बटन आहे ते बटन पण काढून घ्यायचं आहे. ठीक आहे, जसं इथं तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवते तसं स्टेप बाय स्टेप तुम्ही सगळे काही डिटेल जे आहे पार्ट्स ओपन करून घ्या, कारण छोटी मोठीशी जर शिलाईमध्ये जर थोडीशी जर तडजोड झाली किंवा थोडासा जरी प्रॉब्लेम क्रिएट झाला तर बऱ्याच ज्या माझ्या मैत्रिणी असतील किंवा आणखीन कोणी असेल ते डायरेक्ट काय करतात, शिलाई मशीनच्या मेकॅनिककडे नेतात आणि ते जवळजवळ नाही म्हटलं तर 1000 ते 1500 रुपयाला काही ना काही तर कारण सांगतात, हे पार्ट चेंज केला, ते पार्ट चेंज केलेत, असं काहीतरी सांगतात आणि तुमच्याकडून पैसे उघडून घेतात. मग मी तुम्हाला सांगू इच्छिते, तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर कोणताही प्रॉब्लेम असू दे, तुम्हाला घरच्या घरी सोल्युशन सगळं काही भेटून जाईल आणि तुम्ही घरच्या घरी तुमच्या शिलाईचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. माझ्या चॅनलवर shilai machine related 2 in 1 machine असो किंवा नॉर्मल शिलाई मशीन असो, या सगळ्या पार्टचे सगळे प्रॉब्लेम सगळ्यावरचे सोल्युशन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, तर चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. हॅलो एव्हरीवन, मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे शिलाई मशीनचे जे हे असतो, आपण ज्यावेळेस शिलाई करतो अशा वेळेस आपल्याला सुईचं जे निडल असतं ते वरती खालती करण्यासाठी जे हँडल दिलं जातं ना, ते हँडल जर स्लिप झालं तर काय करायचं हे अगदी स्टेप बाय स्टेप तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे, तर सिल्वर कलरचं बटन वगैरे ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला वरची जे ते एक सिल्वर कलरचा नट असतो तो सुद्धा काढून घ्यायचा आहे, त्याची स्प्रिंगसुद्धा काढून घ्यायची आहे. इथं तुम्ही बघू शकता ही जी निडल आहे किंवा ही जी नळी आहे ती नळी खाली पण जात नाही आणि वरती पण जात नाही, ती जाम झालेली आहे. आता असं का होतं तर त्याचं कारण आपण कसं करतो, ऑइलिंग करतो मात्र वरच्या वरच्याच पॉईंटना करतो, आतमधले पॉईंट्स प्रत्येकजण काय करतात पूर्ण काढून कोण जास्त ऑइलिंग करत नाही, आपण वरूनच तेल सोडतो आणि ते काय व्यवस्थित पार्ट्सना जॉईन होत नाही. आणि आता सांगायला गेलं तर तुम्हाला पावसाळ्याच्या दिवसामध्ये गंज चढतो पार्ट्सना, कितीही तुम्ही शिलाई मशीन चालवा, त्याला कितीही ऑइल करा, तिला गंज हा चढतोच, त्यामुळे असा प्रॉब्लेम क्रिएट होतो. बघू शकता एक एक वेळेस हँडल जे आहे ते वरती खालती होतं, मात्र एक एक वेळेस होत नाही आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला 2-3दा ट्राय करायचा आहे. मी सुद्धा तसंच केलेलं आहे आणि तुम्हाला फायनली शेवटी पाहायलाच भेटणार आहे.
जो प्रॉब्लेम आहे ना त्याचं सोल्युशन 100% भेटतंय, त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत पहा.
जो
ठीक आहे, तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये कुणाकडे शिलाई मशीन असेल तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, तर इथं मी स्प्रिंग जी आहे ती काढून परत एकदा जॉईन केलेली आहे आणि हा नटसुद्धा परत एकदा बसवलेला आहे. मात्र प्रत्येक वेळेस म्हणजे आपल्याला कसं असते, शिलाई मशीन आपण नवीनच परचेस केलेली असते आणि त्यामध्ये आपल्याला बरेचसेच काही माहिती नसते, त्यामुळे कोणते पार्ट्स ओपन करायचे, काय करायचं काही माहिती नसतं, त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम क्रिएट होतो. तर इथं तुम्ही बघू शकताय, मी सुरुवातीला स्क्रू जो आहे तो लूज केला, परत बसवला, मात्र तरीसुद्धा जाम होत आहे. असं का होतंय हे मला पण समजलंच नाही, म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की तुमच्यासोबत असा कधी प्रॉब्लेम क्रिएट झाला आहे का, मला कमेंट करून सांगा. कारण जवळजवळ वरीस दीड वरीस झालं मी शिलाई मशीन जे आहे ते यूज करते आणि ही जी शिलाई मशीन आहे मी आत्ताच परचेस केलेली आहे 5-6 महिन्याच्या पाठीमागे, तरीसुद्धा असा प्रॉब्लेम मला फेस करायला लागलेला आहे. आणि असा प्रॉब्लेम मला पहिल्यांदा कधीच फेस करावा लागला नाही, आत्ताच का लागला आहे म्हणून तुम्हाला विचारलं की तुमच्यासोबत असा कधी प्रॉब्लेम क्रिएट झाला आहे का. झाला असेल तर मला कमेंट करा आणि जर प्रॉब्लेम क्रिएट झाल्यावर तुम्ही काय ॲक्शन घेतली ती पण मला सांगा. स्प्रिंग बसवत असताना सुद्धा बऱ्याचदा प्रॉब्लेम येतो, मात्र इथं कोणत्याही प्रकारची तुम्हाला इन्व्हेस्ट करावं लागणार नाही. आणि जर तुम्ही मेकॅनिकल जर शिलाई मशीन नेली ना तर ते मात्र 100% तुमच्याकडून 1000 ते 1500 रुपये तर उघडून घेतातच म्हणजे घेतातच. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि घरच्या घरी तुमच्या शिलाई मशीनचा जर असा प्रॉब्लेम क्रिएट झाला असेल तर तो घरच्या घरी व्यवस्थित करा. आणि राहिला प्रश्न पूर्ण व्हिडिओ म्हणजे पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याचा, तो तर 100% प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच आहे. कारण माझ्या चॅनलवरती तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम असो त्याचं व्यवस्थित निरसन झाल्याशिवाय मी व्हिडिओ बनवत पण नाही आणि व्हिडिओचा एंडसुद्धा करत नाही. तर सुरुवातीला मी इथं ऑइलिंग करून बघितलं तरी थोडासा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह झाला आणि त्यानंतर व्यवस्थित परत एकदा मी परत ट्राय करून बघितलं तरीसुद्धा स्लिपच होते. असं का होतं काय माहिती, कारण मी जवळजवळ खूप दिवस झालं शिलाई मशीन तरी यूज केली, मात्र प्रॉब्लेम काय असा सहजासहजी मला झाला नाही. ठीक आहे, आता मी इथे काय केलेलं आहे, परत एकदा शिलाई मशीन मला वाटलं झालं आणि परत एकदा सगळे काही पार्ट्स जे आहेत ते जॉईन करून घेतले, जसं इथं तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवते तसं. आणि परत बघते तर परत अजून स्लिप झाला, म्हणजे परत पण ते वरती खालती होईना. आणि टोपण म्हणजे जे सिल्वर कलरचं टोपण आहे ते जॉईन केल्यानंतरच असा प्रॉब्लेम व्हायला आहे. का नशीब पण असं का धोका देतं काय समजत नाही, कधी कोणता दिवस असा येईल काय माहिती नाही. कारण अर्जंट कस्टमरचे म्हणजे कपडे जे होते ते अल्टर करायचे होते, त्यांनी थोड्याच वेळात द्या असं बोलले होते, मात्र अचानक शिलाई मशीन जो आहे असा प्रॉब्लेम झाला आहे. तसं बघायला गेलं तर माझ्याकडे एक्स्ट्रा शिलाई मशीन आहे, त्याच्यावरती मी काम करून घेतेच, मात्र ती शिलाई मशीन परत एकदा तिचे धागा वगैरे हे जे करा, जॉईन करा, कारण 2 in 1 शिलाई मशीन आणि नॉर्मल शिलाई मशीनचे जे बॉबिन भरण्याची किंवा सेटल वगैरे आहे ना, त्यांची जी बॉबिन आहे ती वेगवेगळी असते, त्यामुळे दोन्ही प्रत्येकात धागा वगैरे परत भरावा लागतो.
म्हटलं पहिल्यांदा राहिलंच आता लागलंच ह्या शिलाई मशीनचा जो प्रॉब्लेम आहे ते सॉल्व करते आणि ह्यावरतीच बनवून घेते, म्हणजे बसवते. बघू शकता ऑइलिंग केल्यानंतर आहे ना जी ती नळी आहे ती वर खाली होत आहे, अगोदर होत नव्हती. मग मी काय म्हणते तुम्हाला, पावसाळ्यामध्ये गंज चढल्यामुळे असा प्रॉब्लेम क्रिएट होतो असं माझ्या तरी लक्षात आलं आहे. तुमच्याकडे सुद्धा शिलाई मशीन असेल तर हा व्हिडिओ पाहून लक्षात ठेवा. तुम्हाला काय करायचं, हे जे निडल आहे वर खाली होत नसेल ना तर तुम्हाला अशा प्रकारे त्याची सेटिंग व्यवस्थित करायची आहे, स्प्रिंग वगैरे व्यवस्थित बसवायचं आहे. त्यामुळे मी कोणताही कट वगैरेमध्ये व्हिडिओ केलेला नाही, सगळं काही डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं आहे का, कारण प्रत्येकजण आता प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा इतरांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटत असेल की कट करून जे आपलं 100% सोल्युशन असतं ना ते शेअर केलं जातं. मी पहिल्यांदा शिलाई मशीन ह्या पार्टसाठी किंवा ह्या प्रॉब्लेमसाठी ओपन केली होती. बघू शकता आता जो आहे तो व्यवस्थित प्रॉब्लेम क्रिएट झाला असं मला तरी वाटतं. मात्र फायनल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत म्हणजे मी काय शांत राहणार नाही आहे, तिला करणार आहे म्हणजे करणारच आहे. त्यांच्या जे शिलाई मशीनचे जे मेकॅनिक असतात ना ते खूप पैसे घेतात आणि त्यांचं कसं, हो मान्य आहे त्यांची ती कमाईच आहे किंवा त्यांचा तो धंदाच आहे, तरीसुद्धा आपल्याला पण परवडलं पाहिजे. आणि आपण शिलाई मशीन चालवतो म्हटल्यानंतर आपणसुद्धा शिलाई मशीनचं मेकॅनिक बनायला काही हरकत नाही. मी माझी शिलाई मशीन घेतल्यापासून जे कोणते प्रॉब्लेम्स असतील त्या सर्वांचं निरसन स्वतः करते. कुठल्याही कधीही मेकॅनिककडे वगैरे नेलं नाही. सुरुवातीला स्टार्टिंगला मला शिलाई मशीन घेतल्यावर खूप प्रॉब्लेम क्रिएट झाले, तरी पण मी स्वतःच्या स्वतः हँडल केले. असं कुणी कुणी केले मला ते सुद्धा कमेंट करून सांगा, ठीक आहे. त्याचबरोबर तुमचा आणखीन काय प्रॉब्लेम्स असतील तर कमेंट करून विचारा. एका ताईची कमेंट आलेली आहे मला, त्या रिलेटेडसुद्धा मी व्हिडिओ थोड्याच दिवसात घेऊन येणार आहे. थोडी माझी तब्येत बिघडली असल्याकारणाने मी काय त्या व्हिडिओ म्हणजे अजून क्रिएट केलेलं नाही. मग पण ताई जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर मी तुमची माफी मागते, मात्र लवकरात लवकर तो व्हिडिओसुद्धा घेऊन येईन, ठीक आहे. आता माझ्या चॅनलवरती तुम्हाला मिक्स कंटेंट पाहायला भेटत असेल तर मिक्स कंटेंट बनवण्याचं कारण असंच, कारण जे शिलाई मशीनचे व्हिडिओ पाहतात त्यांच्या यूट्यूब रिलेटेडसुद्धा काही क्वेश्चन्स आहेत ते कमेंट करतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती बनवलेला आहे. बरेच जण म्हणतात की व्हिडिओला व्ह्यूज येणार नाही, कोणत्या तरी एका कॅटेगरीमध्ये बनवा. मात्र तसं सांगायचं झालं तर कोणत्याही यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये किंवा कोणत्याही नियमामध्ये असा कोणताही नियम नाही आहे किंवा कोणतीही पॉलिसी नाही आहे की एका चॅनलवरती मिक्स कंटेंट टाकू शकत नाही, ठीक आहे. त्यामुळे मी तरी बनवते, व्ह्यूज येऊ अथवा न येऊ, माझ्या चॅनलवरची जी माझी YT family आहे त्यांना दोन्हीही प्रकारचे म्हणजे त्यांच्या प्रश्नाचं निरसन व्हायलाच हवं. त्यांच्या त्या रिलेटेड जर व्हिडिओ मी दुसरा बनवायला गेले तर ते त्या व्हिडिओकडे जाऊन परत पाहणार नाही, त्यांना या चॅनलवर पाहायचं आहे. सो बघू शकताय प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा, आवडला तर लाईक करा, चॅनलवर आला असेल सबस्क्राईब करा. चला बाय.